शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करण्यासाठी महसूल विभागाची कडक मोहीम राज्यात राबवण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतरस्त्याबाबतची प्रलंबित जेवढी प्रकरणे असतील तर ते तातडीने निकाली काढण्याचे निर्देश दिलेले आहेत. मित्रांनो तुम्हाला माहिती की शेतरस्ते किंवा पाणंद रस्ते अतिक्रमणाची संख्या राज्यात जास्त करून वाढलेली असून काही बऱ्याच शेतकऱ्यांना शेतामध्ये माल नेऊन जाण्यासाठी किंवा शेतामधून माल काढण्यासाठी प्रॉब्लेम येत असतो. मित्रांनो, याच अनुषंगाने राज्य सरकारने ही गोष्ट लक्षात घेत शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करण्याची जी महसूल विभागाची मोहीम आहे तर ती मोहीम राबवण्याचे निर्देश राज्यात देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, काही संपूर्ण अपडेट हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून सविस्तर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतरस्त्याबाबतची प्रलंबित प्रकरणे तातडीने निकाली काढण्याचे निर्देश दिले आहेत. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी या संदर्भात परिपत्रक जारी केले असून त्यानुसार शेतरस्ते आणि पाणंद रस्त्यावरील प्रकरणाचा त्वरित निपटारा करण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी सर्व तहसील कार्यालयात सस्ती अदालत आयोजित करण्यात येणार असून त्यासाठी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी दिलेली आहे. मित्रांनो, त्यानंतर यात विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी या सस्ती अदालतीमध्ये दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होऊन कामकाजावर लक्ष ठेवणार आहेत. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 व मामलेदार कोर्ट अधिनियम 1906 मधील तरतुदी आणि वेळोवेळी जारी केलेले शासन निर्णय आणि परिपत्रकानुसार शेतरस्ते पाणंद रस्ते अतिक्रमण मुक्त करण्याची कारवाई होईल. मित्रांनो, त्यानंतर प्रलंबित न्यायालयीन प्रकरणे निकाली काढण्यासाठी लोक अदालतीच्या धर्तीवर तहसील स्तरावर आणि आवश्यकतेनुसार महसूल मंडळ मुख्यालयातही सस्ती अदालत आयोजित केली जाईल. विभागीय आयुक्ताच्या परिपत्रकानुसार सस्ती अदालत उपक्रम राबवण्यासाठी प्रत्येक तालुक्यात तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली आणि गट विकास अधिकारी यांच्या सहअध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. मित्रांनो, या समिती भूमी अभिलेख उपअधीक्षक, जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाचे उपअभियंता व वन जमिनीच्या बाबतीचे वन परिक्षेत्र अधिकारी तसेच पोलीस निरीक्षक किंवा उपनिरीक्षक यांचा समावेश असेल. महसूल नायब तहसीलदार हे समितीचे सदस्य किंवा सचिव राहतील. मित्रांनो, त्यानंतर शेतरस्ते आणि पाणंद रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांची चर्चा आणि समुपदेशनाद्वारे सामंजस्याने प्रकरणे निकाली काढली जातील. तालुका समितीने आयोजित केलेल्या सस्ती अदालतीमधील कारवाईचा पंधरवाड्या अहवाल जिल्हाधिकाऱ्याकडे सादर करावा लागेल. मित्रांनो, उपविभागीय अधिकारी तालुका समितीचा कामकाजावर देखरेख ठेवतील. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील महसूल अधिकाऱ्यांच्या मासिक आढावा बैठकीत या कामकाजाचा आढावा घेतला जाईल, असे जिल्हाधिकारी ठाकूर यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, तर महसूल विभागाचा आजो शेत रस्ते किंवा panad raste atikraman काढण्याची मोहीम आहे तर ती राज्यात जोराने राबवण्याचे निर्देश राज्य सरकारला देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तहसील लेवलला याची समितीसुद्धा राज्य सरकारने गठीत केलेली असून लवकरच तुमच्या अवतीभोवती जेवढीही शेतरस्त्यांचे अतिक्रमण झाले असतील तर त्या अतिक्रमण काढण्यासाठी हा महत्त्वपूर्ण जो निर्णय तो राज्य सरकारने घेतलेला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण गव्हर्नमेंट अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.